नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yojana Corner YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता 12 ऑगस्ट दुपारी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, पंतप्रधानांच्या हस्ते मिळणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहा, आर्थिक दुर्बल आणि लहान शेतकरीसाठी आर्थिक लाभ मिळावा आणि त्यांना आधार मिळावा यासाठी नमो शेतकरी योजना ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांच्या शेतीसंबंधित जो गरजा आहेत तो पूर्ण करण्यासाठी, त्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी नमो शेतकरी योजना ही योजना राबवली जात असते. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे अगोदर जे 3 हप्ते तुम्हाला जर मिळाले असतील तर नमो शेतकरी योजना चौथा हप्ता पण 100% मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचे काही सुद्धा फायदे म्हणजे यामध्ये शेतकऱ्यांना वार्षिक जे आहे 6000 रुपये मिळतात, ही एक महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे पंतप्रधान किसान योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्रामध्ये नमो शेतकरी योजना सुद्धा राबवली जाते, ही एक महत्त्वाचं आहे. या योजनेचा फायदा असा आहे की शेतकरी मित्रांनो पहा की या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळत असल्याने ही एक महत्त्वाचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतील आणि नमो शेतकरी योजनेसाठी रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, कारण की PM किसान योजनेचे जर तुम्हाला हप्ते येत असतील, सविस्तर हप्ते तुम्हाला येत असतील, कोणतीही त्रुटी नसेल तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. पहा, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेले शेतकरी नमो शेतकरी योजनेस पात्र ठरू शकतील. इथं महत्त्वाचा पॉईंट देण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पहा की नमो शेतकरी योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेले शेतकरी यासाठी पात्र असतील, म्हणजे चौथ्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. आणि जर तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेसाठी जर नोंदणीच केली नसेल तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला अप्रुव्हलसुद्धा मिळाले नसेल, अप्रुव्हल मिळाला असेल तर तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता येऊन जाईल. त्यासाठी शेतकऱ्यांची स्वतःची शेतजमीनसुद्धा असली पाहिजे, स्वतःचे स्वतःचे बँक खाते आणि त्याला महत्त्वाचं म्हणजे आधार लिंक असणे गरजेचं आहे. DBT मार्फत जे 3 हप्ते आहेत नमो शेतकरी योजनेचे जे टाकले गेले आहेत आणि PM किसान योजनेचा सुद्धा टाकल्या गेले आहेत, म्हणून आधारला जे बँक लिंक असणे गरजेचे आहे, म्हणजे त्यामध्ये DBT सक्रिय असणे आवश्यक आहे. ही एक महत्त्वाची बातमी. तसेच आपल्याला आता आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता 4000 रुपये मिळणार का? पहा, 4000 रुपये मिळणार नाही शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो फक्त चौथा हप्ता मिळणार आहे, पण त्याची जी तारीख आहे ती तारीख अद्यापही जाहीर झाली नाही. 12 ऑगस्ट रोजी दुपारीच मिळणार असं कुठेही नमूद केलं नाही, त्यामुळे लवकरच तारीख जाहीर होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.